बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीच्या कामाची गती वाढवावी, येत्या 20 मार्चपर्यंत काम पूर्ण करावं आणि जागतिक रंगभूमी दिना दिवशी नाट्यगृह सुरू करावं, अशा स्पष्ट सूचना आमदार अमल mahadik यांनी महापालिका प्रशासन आणि ठेकेदारांना दिल्या. तसंच नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीसाठी शासनाकडून मंजूर झालेला निधी वेळेवर येईल अशी ग्वाही आमदार mahadik यांनी दिली. दरम्यान शाहू खासबाग मैदान पैलवानांना वापरता यावं यासाठी प्रशासनानं तात्पुरत्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, असे आदेश आमदार अमल mahadik यांनी दिले.
संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीचं काम सुरू होऊन 15 महिन्यांचा कालावधी लोटलाय. तरीही कामात गती नसल्यानं रंगकर्मींनी तीव्र संताप व्यक्त करून आंदोलन सुरू केलं होतं. त्यानंतर महापालिका प्रशासन आणि ठेकेदारांना जाग आली आणि गेल्या आठवड्यापासून कामाची गती वाढली. दुसरीकडे अजूनही खासबाग कुस्ती मैदानातील व्यासपीठ बांधणी आणि कुस्ती आखाडा याबाबत प्रशासनानं तत्परता दाखवलेली नाही. त्यामुळे पैलवानांकडून नाराजी व्यक्त होतीये. या पार्श्वभूमीवर आमदार अमल mahadik यांनी आज केशवराव भोसले नाट्यगृह आणि शाहू खासबाग कुस्ती मैदानाची पाहणी केली. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपशहर अभियंता सुरेश पाटील, स्ट्रक्टवेल या सल्लागार कंपनीचे राजेश यादव, नीरज अडूरकर, लक्ष्मी हेरिकॉनचे VK Patil, Godrej एंटरप्राइजेसचे महेश पांचाळ यावेळी उपस्थित होते. यावर्षी पावसाचा मुक्काम वाढल्यानं कामाची गती कमी झाली होती, पण गेल्या 2 आठवड्यापासून कामाची गती वाढली आहे. पहिल्या टप्प्याचं काम 20 नोव्हेंबरपर्यंत पूर्ण होईल, दुसऱ्या टप्प्याचं काम डिसेंबर अखेर पूर्ण होईल, तर तिसऱ्या टप्प्याचं काम 20 मार्चपर्यंत पूर्ण करून घेऊ असं आश्वासन अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी दिलं. केशवराव भोसले नाट्यगृहाच्या 4 टप्प्याचं काम वेळेत झालंच पाहिजे, त्यासाठी लागणारा निधी शासनाकडून वेळेत मिळेल असं आश्वासन आमदार अमल mahadik यांनी दिलं.
केशवराव भोसले फेज 1, 2, 3 आणि 4 हा चौथा टप्पा सोडून पाचवा टप्पा पण येणार आहे. त्यामुळे सध्या येणाऱ्या 20 मार्च पर्यंत केशवराव भोसले हे पूर्ण करणं आणि येणाऱ्या 27 तारखेला रंगमंच जो दिवस आहे या दिवशी यामध्ये कार्यक्रम व्हावा या दृष्टिकोनातून सगळेच लोकप्रतिनिधी मिळून आम्ही या ठिकाणी भेट देऊन लवकरात लवकर काम व्हावं, याला गती मिळावी या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे.
गेल्या 2 वर्षांपासून शाहू खासबाग मैदान वापरता येत नसल्यानं पैलवानांमधून नाराजी व्यक्त होतीये. आमदार अमल mahadik यांनी काही पैलवानांना सोबत घेऊन शाहू खासबाग मैदानाची पाहणी केली. कामकाजाच्या दुसऱ्या टप्प्यात शाहू मैदानातील व्यासपीठाची उभारणी केली जाईल असं ठेकेदार VK Patil यांनी सांगितलं. पण आता महापालिका प्रशासनानं खासबाग मैदानातील आखाडा कुस्तीपटूंना सरावासाठी उपलब्ध करून दिलाय. मैदानातील गवत कापलंय, पण येत्या आठवडाभरात खासबाग मैदानात लाईटची सोय करावी, तसंच तात्पुरती चेंजिंग रूम आणि पाण्याची सोय करावी अशा सूचना आमदार अमल mahadik यांनी महापालिका प्रशासनाला दिल्या.
सध्या असणारं मैदान व्यवस्थित करणं आणि जे पैलवानांना लागणारं पाणी असेल, त्यांना चेंजिंग रूम असेल, लाईटचा विषय असेल, ते उपलब्ध करून देण्यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे. त्या संदर्भात प्रशासनही सकारात्मक आहे. पूर्णपणे हे सगळं व्यवस्थित करून घेऊन नवीन ह्या वास्तूचा, कारण हे माझ्या माहितीनुसार हे पुरातत्व विभागाकडे जातं, त्याचं जतन करणं, त्याची परमिशन घेणं, हे पूर्णपणे करून घेऊन पुन्हा एकदा खासबाग मैदानाला त्याचं जे गतवैभव प्राप्त करण्यासाठी आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींचा प्रयत्न आहे. आमदार राजेश क्षीरसागर साहेब आहेत, खासदार dhananjay mahadik साहेब आहेत, आम्ही सर्वच मंडळी आणि इथले सगळे कुस्तीप्रेमी आहेत, बाबा आहेत, सगळेच मंडळी याच्यामध्ये काम करणारे सगळेच लोक आहेत. निश्चितपणे हा आम्ही लवकरात लवकर यांना पसंत पडला असा प्रस्ताव तयार करून घेऊन राज्य सरकारकडून आणि केंद्राकडून निधी आणून देण्याचा प्रयत्न आमचा आहे.
केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीनंतर पार्किंग आणि स्वच्छतागृह उभारणीबाबत निधी मिळवण्यासाठी पाठपुरावा करू अशी ग्वाही आमदार अमल mahadik यांनी दिली. यावेळी माजी नगरसेवक अजित ठाणेकर, राजसिंह शेळके, शेखर कुसाळे, विजयसिंह खाडे पाटील, आशिष ढवळे, पैलवान बाबाराजे mahadik यांच्यासह रंगकर्मी उपस्थित होते.